आई राजा उदे उदे. मी येडामाईचं गाणं म्हणतायत. मला गाणं आवडलं तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आंबा माझी डोंगराची मैना, मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना, राहीना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना. आंबा माझी डोंगराची मैना, मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना, राहीना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना. तुळजापूरला बाई मी जाते, तुळजापूरला बाई मी जाते, हळद कुंकू आंबाला वाहते, हळद कुंकू आंबाला वाहते. आंबा माझी डोंगराची मैना, मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना, राहीना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना. आंबा माझी डोंगराची मैना, मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना, राहीना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना. तुळजापूरला बाई मी जाते, लिंब नारळ आंबेला वाहते. तुळजापूरला बाई मी जाते, लिंब नारळ आंबेला वाहते. आंबा माझी डोंगराची मैना, मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना, राहीना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना. आंबा माझी डोंगराची मैना, मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना, राहीना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना. तुळजापूरला बाई मी जाते, उदकापूर आंबेला वाहते. तुळजापूरला बाई मी जाते, उदकापूर देवीला वाहते. आंबा माझी डोंगराची मैना, मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना, राहीना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना. आंबा माझी डोंगराची मैना, मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना, राहीना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना. तुळजापूरला बाई मी जाते, तुळजापूरला बाई मी जाते, चुळी पातळ आंबेला वाहते.
चोळी पातळ देवीला वाहते. आंबा माझी डोंगराची मैना मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहिना राहिना ग, तुझ्या विना जीव माझा राहिना. आंबा माझी डोंगराची मैना मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहिना राहिना ग, तुझ्या विना जीव माझा राहिना. तुळजापूरला बाई मी जाते, माळ परडी आंब्याची घेते. तुळजापूरला बाई मी जाते, माळ परडी देवीची घेते. आंबा माझी डोंगराची मैना मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहिना राहिना ग, तुझ्या विना जीव माझा राहिना. आंबा माझी डोंगराची मैना मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहिना राहिना ग, तुझ्या विना जीव माझा राहिना. तुळजापूरला बाई मी जाते, उद कापूर आंबेचा घेते. तुळजापूरला बाई मी जाते, आरती कापूर आंबेचे घेते. आंबा माझी डोंगराची मैना मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहिना राहिना ग, तुझ्या विना जीव माझा राहिना. आंबा माझी डोंगराची मैना मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहिना राहिना ग, तुझ्या विना जीव माझा राहिना राहिना ग, तुझ्या विना जीव माझा राहिना. आई राजा देव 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 देव.